नमस्कार. संकष्टी चतुर्थीचे महत्त्व हे खूप मोठे आहे, परंतु आजच्या या संकष्टीचे अधिकच महत्त्व आहे, कारण गणाधिप संकष्टी चतुर्थी म्हणून आजची चतुर्थी ओळखली जाते. म्हणूनच तुम्हाला आज एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होऊन कुटुंबामध्ये सुखशांती टिकून राहते. तर तुम्हाला दिवसभरात कधीही घरात आणा या झाडाचे एक पान, बाप्पांचे आशीर्वाद मिळतील, सर्व संकटे विघ्न दूर होतील, दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या घराची प्रगती देखील होणार आहे. कारण गणपती बाप्पा हे विघ्न संकटे दूर करणारेच देवता आहेत. म्हणून तुम्हाला या एका झाडाचे पान घरी आणायचे आहेत आणि त्या पानाचे काय करायचे आहे सविस्तर संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघून लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस नक्की करा. त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपती नमः लिहायला अजिबात विसरू नका. गणपती बाप्पांची आशीर्वाद प्राप्ती होणार आहे. तर आज तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान केलेले असतील त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे ते देखील आपण पुढे बघणारच आहोत. या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे अत्यंत शुभ मानले जाते आणि गणपती बाप्पांचा तुम्हाला विधिवत अभिषेक करायचा आहे, जल अभिषेक करायचा आहे. पंचामृताने केला आणि पुन्हा जल अभिषेक केला तरीही चालेल. फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून ठेवायचा आहे. विधिवत गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्यांना अष्टगंध, लाल फूल, जास्वंदाचे फूल वाहिले तर अतिशय उत्तम, कारण जास्वंद गणपती बाप्पांना प्रिय आहे हे सर्वांनाच माहीत आहे. त्यासोबतच दुर्वा अर्पण करायचे आहेत, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे किंवा कोणताही मिठाईचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता आणि संध्याकाळी तुम्हाला मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला संध्याकाळची आरती करायची आहे. तर सकाळचा तुम्ही नैवेद्य गूळ खोबरं किंवा मिठाईचा अर्पण करा. त्यानंतर गणपती बाप्पांचा तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचे पठण हे अभिषेक करता वेळेसच करायचे आहे व त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला गणपती स्तोत्राचे पठण करायचे आहे. त्यासोबतच ओम गण गणपती नमः या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. सर्व विधिवत पूजा करून झाल्यानंतर तुम्ही त्याच वेळेला हा उपाय केला तरी चालेल किंवा दिवसभरात कधीही जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्यावेळेला करा. परंतु उपाय करण्यापूर्वी तुमच्या देवघरातील एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जो तुम्ही दररोज लावता तो दिवा प्रज्वलित केला तरीही चालेल किंवा तुम्हाला एक तुपाचे निरंजन आणि फुलवात लावणे शक्य झाले तर नक्की ते लावायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला चंद्रोदय झाल्यानंतरच आरती करायची आहे, उपवास सोडायचा आहे. या व्रतामुळे गणपती बाप्पांची कृपा लाभते आणि जीवनातील सर्व संकटे हे दूर होतात. गणपतीला गणाधिप म्हणजेच सर्व गणांचा अधिपती असे मानले जाते. त्यामुळेच या दिवशी त्यांची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या समस्यांवर मात करता येते. हे व्रत केवळ शारीरिक आणि मानसिक शांतीच देत नाही तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण करते, कारण गणपती बाप्पा हे सर्व विघ्न दूर करणारेच देवता आहेत. तुमच्या घरावर काही येणारी संकटे असतील जे तुम्हाला माहीत नसतील ते संकटे देखील गणपती बाप्पा आधीच दूर करतात.
विघ्न दूर करतात आणि तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, सर्व समस्या देखील नष्ट करण्यासाठी गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करणे आणि अशा या शुभ दिवशी काही प्रभावी उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे ठरते आणि 100% फलित ठरत असते. त्यामुळे तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची जास्तीत जास्त सेवा करा आणि सेवेसोबतच असा हा प्रभावी उपाय देखील करायचा आहे. तर आपल्या धार्मिक मान्यतेमध्ये काही झाडांना विशेष महत्त्व आहे. झाडांच्या पानांना, फुलांना अनेक पटीने महत्त्व दिलेले जाते. त्यामुळे तुम्हाला या पानाचा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सकारात्मकता नसेल, म्हणजे सतत नकारात्मकता असेल, काही ना काही वाईट विचार येत असतील किंवा तुमची प्रगती होत नसेल किंवा तुम्हाला एखादी इच्छा आहे तुमची, खूप दिवसापासून एखादं काम रखडलेलं आहे, ते काम पूर्ण होत नसेल तर तुम्हाला हा उपाय आवर्जून आज करायचा आहे. धनप्राप्तीबाबतीत काही समस्या असतील तर धनप्राप्तीसाठी हा उपाय उत्तम ठरणार आहे किंवा नोकरी प्राप्ती असे देखील उत्तम ठरणार आहे. तुम्हाला या गोष्टी त्याच्यावर लिहायच्या आहेत या पानावर. तर मी तुम्हाला सविस्तर माहिती पुढे सांगत आहे, तुम्ही ते नक्की त्या प्रकारे फॉलो करून स्टेप बाय स्टेप या प्रकारे विधिवत पूजा तुम्हाला करायची आहे. या दिवशी अशा प्रभावी आणि विशेष तिथीवर काही उपाय, उपासना, सेवा केल्या तर त्या निश्चितच फलित ठरतात. कारण गणपती बाप्पांचे तत्व हे पृथ्वीवर नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते आणि या सकारात्मक वातावरणामध्येच असे काही उपाय फलित ठरत असतात. म्हणून तुम्हाला अशा शुभतिथी सोडायच्या नाही आहेत. वेळात वेळ काढून तुम्हाला या प्रकारचा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय आपण आपल्या घरामध्ये केल्यामुळे आपल्या घरातील वाईट शक्ती, इडापिडा, नकारात्मकता नष्ट होत असते. त्यासोबतच तुमची इच्छा जी आहे ती नक्कीच पूर्ण होत असते. प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असतात. छोट्या मोठ्या कोणत्याही इच्छा असो, त्या पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांची विधिवत पूजा आणि उपाय केल्याने निश्चितच प्रत्येकालाच अनुभव आहेत. गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतर आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण झालेल्या बऱ्याच जणांनी पाहिलेल्या आहेत. त्या प्रकारेच तुम्हाला हा उपाय आजच्या या शुभ दिवशी करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी देखील कायम वास करते, पैसा टिकेल, त्यासोबतच नकारात्मकता नष्ट होऊन सकारात्मक वातावरण घरामध्ये निर्माण झालेले असेल तर तुमच्या घरामध्ये वादविवाद, भांडणे असतील तर ते पूर्णतः नष्ट होतील. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू असेल, शत्रू तुम्हाला माहीत असेल किंवा माहीतही नसेल, काही लोक आपल्या तोंडावर गोड बोलतात पण माघारी आपल्याविषयी वाईट विचार करत असतात, तर असा शत्रू त्रास देखील कमी होण्यासाठी हा उपाय निश्चितच फलित ठरणार आहे. तर हा उपाय तुम्ही सकाळी जेव्हा गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्यानंतर केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल, दिवसभरात कधीही करा. उपाय करण्यासाठी आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचे आहे. त्यानंतर त्या तांब्यामध्ये तुम्हाला थोडेसे गाईचे कच्चे दूध टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला आणि हे पाणी घेऊन तुम्हाला रुईच्या झाडाजवळ जायचे आहे. यानंतर मी तुम्हाला अजून एका पानाचा देखील उपाय सांगणार आहे. ते पान गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, तर त्याचा देखील तुम्हाला उपाय सांगणार आहे. रुईच्या पानाला देखील धार्मिक मान्यतेमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे.
रुईचं पान जर आपण आपल्या घरामध्ये आणलं तर आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होत असते. त्याचबरोबर chaturthi तिथी ही शनिवारी आलेली असल्यामुळे रुईच्या झाडाला शनिवारी अनन्यसाधारण महत्त्व असते, म्हणून तुम्हाला या दिवशी रुईच्या पानाचा हा उपाय करायचा आहे. या दिवशी रुईच्या पानाची माळ ही शनिदेवाला अर्पण केली जाते. त्याचबरोबर रुईच्या झाडाच्या मुळाशी गणपती बाप्पांचा वास असतो अशी देखील मान्यता आहे. रुईच्या झाडाला इतकं महत्त्व असल्यामुळे तुम्हाला रुईच्या झाडाचे एक पान आणायचे आहे. घरी घेऊन आल्यानंतर ते पान स्वच्छ धुवून काढायचे आहे आणि त्या पानाची आपल्याला बारीक पेस्ट बनवायची आहे. त्यानंतर त्या रुईच्या पानाचे जे तुम्ही मिक्सरमधून काढले तरीही चालेल किंवा कुटून काढले तरी चालेल, तर असं बारीक करून घेतलेलं असेल. त्यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि दुहेरी कापसाची वात त्या पंतीमध्ये लावायची आहे. त्यानंतर शुद्ध गाईचे तूप किंवा चांगले तूप तुमच्या घरी कोणतेही असो ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. त्या तुपामध्ये तुम्हाला जे आपण पेस्ट बनवलेली आहे रुईच्या पानाची ती त्यामध्ये टाकायची आहे. अगदी 1-2 थेंब टाकली तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात किंवा आवर्जून तुमच्याकडे जर फुलवात असेल तर फुलवात लावायची आहे. फुलवात देखील तुम्हाला इथे 2 घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे फुलवात नसेल तर तुम्ही साध्या वात देखील लावू शकता, परंतु फुलवात घेण्याचाच प्रयत्न करा. त्यानंतर एका डिशमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळावर हा दिवा ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्याला थोडे हळद कुंकू वाहून प्रज्वलित करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला हळद कुंकू अक्षता फुले अर्पण करायचे आहेत. तिथेच बसून तुम्हाला एक वेळेला गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे आणि कमीत कमी 108 वेळेला ओम गणगणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक वेळेला गणपती संकटनाशन स्तोत्राचे पठण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला नमस्कार करून तुमच्या मनात ज्या काही इच्छा आहेत तिथे बोलायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होण्यासाठी देखील तिथे सांगायचे आहे. दिवा तुम्ही सकाळी लावला असेल, दुपारी लावला असेल तर जोपर्यंत तेवत राहील तोपर्यंत राहू द्यायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला त्या दिव्यामध्ये शिल्लक राहिलेल्या असतील फुलवाती त्या संध्याकाळी 6च्या नंतर म्हणजे 3 सांजेच्या वेळेला त्या एका दुसऱ्या प्लेटमध्ये किंवा दुसऱ्या पंतीमध्ये घ्यायच्या आहेत. त्यामध्ये 2 कापूरवडे आणि 2 अखंड फुलांच्या लवंगा टाकून ते देवासमोर प्रज्वलित करायचे आहेत. आणि हा कापूर जेव्हा तुम्ही प्रज्वलित करणार आहात त्यावेळेला ओम गणगणपते नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ह्याचा धूर संपूर्ण घरामध्ये पसरवायचा आहे. अशा प्रकारे हा उपाय तुम्ही नक्की करा. त्यासोबतच अजून एका पानाचा उपाय करायचा आहे. जास्वंदाचे पान प्रत्येकाला माहिती आहे आणि गणपती बाप्पांना देखील अतिशय प्रिय आहे. तर तुम्हाला दिवसभरात कधीही जास्वंदाचे एक पान तुमच्या घरामध्ये असेल तर ते आणायचे आहे किंवा बाहेर कुठे जवळपास असेल तिथून घेऊन यायचे आहे. स्वच्छ धुवायचे आहे व त्यावर तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे, धनप्राप्ती असेल तर धनप्राप्ती, नोकरीप्राप्तीबद्दल असेल तर नोकरीप्राप्ती, कामात यश मिळण्यासाठी असेल तर यश प्राप्ती व्हावी, त्यासोबत मुलांची प्रगती, अशा ज्या काही इच्छा आहे अगदी 1 ते 2 शब्दामध्ये थोडंसं कुंकाचा गंध तयार करायचा आहे व जास्वंदाचीच एक काडीसोबत आणायची आहे व त्या काडीनं तुम्हाला अगदी कमी शब्दामध्ये त्या पानावर लिहायची आहे ही इच्छा. त्यानंतर गणपती बाप्पांना दिवसभरात कधीही तुम्ही हळद, कुंकू, अक्षता, फुले व्हायचे आहेत व हे जे तुम्ही इच्छा लिहिलेले पान आहे त्यावर थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत आणि हे पान तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहे. त्यानंतर नमस्कार करून तिथेच बसून तुम्हाला मी आधी सांगितलेल्या ज्या सेवा आहेत त्या सेवा पुन्हा एकदा करायच्या आहेत. मनोभावे नमस्कार करायचा आहे. तुमची इच्छा बघा तुम्ही नक्की पूर्ण होईल. तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे, समस्या नक्की दूर होतील. तर हा अतिशय प्रभावी उपाय आहे, कारण जास्वंदाचे पान हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, फूल प्रिय आहे, पानही प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही या पानाचा उपाय केल्यास गणपती बाप्पांची कृपा प्राप्ती तुमच्यावर निश्चितच होणार आहे. किंवा तुम्ही घरामध्येच ठेवले तरीही चालेल. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही घरामध्ये तुमच्याजवळ ठेवायचे आहे. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा तुम्ही ह्या पानाचे विसर्जन केले तरीही चालेल. पंचांगानुसार चंद्रोदयाची वेळ पाहूनच तुम्हाला उपवास सोडायचा असतो. तर चंद्रोदयाची वेळ आहे संध्याकाळी 7:50. तुमच्या एरियानुसार जी वेळ आहे 10-5 मिनिटाचा कमी जास्त फरक असतो. तर पुण्यामध्ये आहे 8:08. तर तुम्हाला दोन्हीपैकी एका वेळेला चंद्रोदयाची चंद्राची व्यवस्थित पूजा करून विधिवत पूजा केल्यानंतर हा उपवास सोडायचा आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.